सर्वच खेळामधील खेळाडूंची, प्रेक्षकांची अधिक रुची वाढावी यासाठी जागतिक पातळीवर नियमावलीत बदल करून त्यातील आकर्षकता वाढवून त्या त्या खेळाचा अधिक प्रसार व्हावा यासाठी प्रयत्न होताना दिसतात. असाच बदल बॅडमिंटन या खेळात करण्याचा प्रयत्न होत असून अशा स्पर्धात्मक बदलातून बॅडमिंटन खेळ निश्चितच अजून बहरेल. उदाहरणार्थ क्रिकेटमध्ये आता टेस्ट व्यतिरिक्त T20, IPL यासारख्या कमी वेळाच्या आणि खेळाडूंना आणि प्रेक्षकांना देखील अधिक आनंद देणाऱ्या अशा स्पर्धांचे आयोजन होत असल्याचे आपण पाहतो आणि प्रेक्षकांनी देखील असल्या आयोजनास पसंती देखील दिली आहे, असे उद्गार दत्तात्रय दराडे यांनी काढले. बॅडमिंटन खेळाच्या भविष्यातील विकासासाठीचा एक स्पर्धात्मक बदल म्हणून पुण्यातील फिटनेस तज्ज्ञ मिहीर तेरणीकर आणि प्रसिद्ध बॅडमिंटनपटू आर्य भिवपाठकी, यश शहा यांच्या पुढाकाराने बॅडमिंटन खेळामध्ये ट्रिपल्स आणि 5 विरुद्ध 5 अशा दोन नाविन्यपूर्ण प्रकारातील स्पर्धांचे आयोजन नुकतेच शिवाजीनगर येथील मॉडर्न PDMBA sports complex येथे करण्यात आले. याप्रसंगी दत्तात्रय दराडे बोलत होते. पुण्यात उगम झालेल्या बॅडमिंटन या खेळात विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण स्पर्धात्मक बदल आणून तो खेळ अधिक आकर्षक आणि वैश्विक पातळीवर प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न याद्वारे करण्यात येत असल्याचे स्पर्धेच्या आयोजकांनी याप्रसंगी सांगितले. बॅडमिंटनच्या या स्पर्धेत विविध गटातील खेळाडूंची सर्वसमावेशकता हे या आगळ्यावेगळ्या स्पर्धेचे खरे सौंदर्य असल्याचे आणि त्यामध्ये नाविन्यपूर्ण बदल व्हावेत आणि खेळाडूंमध्ये या बदलाचे आकर्षण वाढावे हे उद्दिष्ट होते. पुण्यातील सर्व बॅडमिंटन प्रेमींना एकत्र आणून या खेळाचा आनंद नव्या गतिमान, आकर्षक, रोमांचक पद्धतीने देण्यात यावा आणि त्यासाठी एक स्पर्धात्मक व्यासपीठ उपलब्ध व्हावे हा होता, अशी माहिती आंतरराष्ट्रीय कोच मिहीर तेरणीकर, बॅडमिंटन खेळाडू आर्य भिवपाठकी आणि यश शहा यांनी दिली. बॅडमिंटन हा खेळ वलयांकित आणि व्यावसायिक खेळ म्हणून आज जागतिक पातळीवर सुप्रसिद्ध असलेल्या बॅडमिंटन या खेळाची सुरुवातही पुण्यात झाली. तसेच आता याच पुण्यात बॅडमिंटन या खेळाच्या स्पर्धेत अनेक नाविन्यपूर्ण आकर्षक बदल करण्याचा प्रयत्न होत आहे. हा प्रयत्न विविध वयोगटातील बॅडमिंटनपटूंच्या पसंतीस उतरत असून याचे स्पर्धात्मक आयोजन स्वीकारायला देखील ते तयार असल्याचे पाहायला मिळाले आहे. PDMBAच्या कोर्टवर संपन्न झालेल्या या स्पर्धेमध्ये निवडक एकूण 50 बॅडमिंटनपटूंनी आपला सहभाग नोंदवला. स्पर्धा पुणे डिस्ट्रिक्ट बॅडमिंटन असोसिएशनच्या मान्यतेने Yonex Sunrise Innovation Wing a badminton व तेहर्निकर्स फाउंडेशन आणि रेटिकुलो स्पोर्ट्स टेक्नॉलॉजी यांच्या वतीने प्रथमच आयोजन करण्यात आले होते.